नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे श्रावणाचा आपला दुसरा सोमवार आणि त्याची जी काही तयारी आहे ती मी आज तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्या आधी मी म्हणजे दर सोमवारी सगळे काही बेडवरचे बेडशीट्स, उशांचे कव्हर, सगळे काही म्हणजे माझं जे हॉलमध्ये मी गादी टाकते त्याची बेडशीट वगैरे सगळं काही धुवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी आंघोळ करून घेतली आणि नंतर आता मी चेंज करते. म्हणजे कसं एक रुटीनमध्ये काम होत राहतं माझं. सगळं काही जे माझं क्लिनिंग आहे ना ते मी आधी करून घेतलेलं आहे, कारण मग तसंच पूजा करायला देखील छान वाटत नाही आणि घरामध्ये सगळा असाच पसारा ठेवू पण शकत नाही त्यासाठी. तर जे काही मी बेडशीट्स यूज करते कुठेही म्हणजे हॉलमधल्या गादीसाठी किंवा बेडसाठी, तर मी सगळे काही प्युअर कॉटनचेच बेडशीट्स घेते आणि मला आहेत ना असे फ्रेश कलरमध्ये खूप आवडतात. आणि मी ऑनलाईनच जनरली सर्च करते किंवा कधीतरी आत्ता म्हणजे इथे आल्यापासून आयकियामध्ये ट्राय करते, पण मला अजून आज सच आयकियाचे बेडशीट्स जे आहेत ना ते एवढे आवडलेले नाही आहेत. मला प्युअर कॉटनच्याच बेडशीट्स आवडतात आणि आयकियामध्ये मेन म्हणजे प्युअर कॉटनच्या बेडशीट्स खूप हाय कॉस्टमध्ये जात होत्या. सो मी ज्या काही यूज करते ना त्या मला एकदम कम्फर्टेबल वाटतात. आणि ह्या सगळ्या ज्या आहेत ना ह्या प्युअर कॉटन आहेत, त्यामधलीच ही आहे, अर्बन स्पेसची आहे ही. खूप छान आहे, क्वालिटी पण तुम्ही बघू शकता, खूप छान दिसते मेन म्हणजे. आणि फ्रेश कलरमध्ये आवडत असतील ना तर अशा आपण प्रेफर करू शकतो. तर एक दोन वर्ष झालेली आहे ही बेडशीट मी वापरते आहे. कलर तर बिलकुल पण फेड झालेला नाही आहे. आणि मी ज्या काही बेडशीट्स आहेत ना फ्रेश कलरमध्ये असतात, त्याच्यामुळे मी थोड्याशा कोमट पाण्यामध्ये भिजवून मगच वॉशिंग मशीनमध्ये धुवून घेते, तर व्यवस्थित निघतात, जास्त काही घाण होत नाही.
त्यानंतर मी दरवाजाच्या समोर रांगोळी काढून घेते. छोटीशी का होईना, जितका वेळ मिळतो त्या हिशोबाने मी करून घेते. आणि आत्ता लास्ट वीक ना मी स्पृहाच्या ॲडमिशनमध्ये थोडीफार बिझी होते, त्यामुळे मी तुमच्यासोबत व्लॉग देखील शेअर करू शकले नाही. पण आत्ता रेग्युलर व्लॉग्स तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. म्हणजे मी ट्राय करेन डेली व्लॉग्स तुमच्यासोबत किंवा रेग्युलर व्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर मी इथं आता छोटीशी अशी लाईनमध्ये, मला रांगोळी खूप आवडते गोलपेक्षा, तर मी अशी लाईनने उंबरठ्याला रांगोळी काढून घेते. तर बघा, रांगोळी इतकी सिंपल काढलेली आहे तरी पण ना खूप छान वाटतं उंबरठ्याला रांगोळी असणं. हे मला तरी म्हणजे खूप आवडतं. मी रांगोळीचे कलर खूप चूजी आहे, म्हणजे त्याच्या बाबतीत खूप विचार करून कलर्स घेते. तर त्यामधलाच लाल आणि पिवळा मला खूप आवडतो, तर तो मी इथे टाकून घेतलेला आहे. आणि ज्या काही गोष्टी मी घेते ना त्या लगेच मला जागेवरती ठेवायची सवय आहे, कारण त्या इकडे तिकडे ठेवल्या तर स्पृहा लगेच घेऊन त्यांचं काही पसारा करून ठेवते. त्यासाठी तर मी देवपूजा करून घेते. सगळे देव वगैरे मी घासून घेतलेले आहेत, आसन टाकून घेतलेलं आहे आणि मी आता जी काही माझी छोटी मोठी पूजा आहे ती करून घेते. बेलपत्र जे आहेत ना ते मला यावेळेस मिळालेले आहेत. मी जसं सांगितलं तुम्हाला माझ्याकडे गेस्ट होते, तर ते म्हणजे माझ्या रिलेटिव्हजच होते, तर ते येताना बेलपत्र घेऊन आलेले होते. तर मागच्या आठवड्यात म्हणजे पहिल्या सोमवारी देखील मी बेलपत्र वाहिले आणि आत्ता देखील वाहणार आहे. तर मला वाटते माझे चार जे सोमवार आहेत ना ते होऊन जातील, इतकं त्यांनी घेऊन आलेले आहेत.
तर बघा, दिव्यासाठी वगैरे हे असे जे छोटे छोटे आसन आहेत ना ते घेतले ना तर आपलं जे मोठं आसन आहे ना ते तेलकट होत नाही. तर माझा तर ॲक्च्युली दिवा जो आहे ना तो बिलकुल पण लीक होत नाही. पण जर कुणाचा दिवा वगैरे असा लीक होत असेल ना तर असे छोटे छोटे जे आसन आहेत ना ते दिव्याखाली ठेवलं तर दिसायला देखील सुंदर राहतं आणि आपलं जे मोठं आसन आहे ना ते तेलकट होत नाही. तर हा जो अगरबत्तीचा स्टँड मी आत्ता पुण्यातून आणलेला आहे ना तो खरंच इतका हेल्पफुल झाला आहे मला. म्हणजे बिलकुल पण राख जी आहे ना अगरबत्तीची ती बाजूला कुठे सांडत नाही, व्यवस्थित सरळ अशी जी स्टिक आहे ना ती याच्यामध्ये बसते. तर मला तर म्हणजे खूप छान असा यूज झालेला आहे, कारण आपण रोज धूप नाही लावत तर अगरबत्ती आपली रोजची असते, तर त्यासाठी मला हा एकदम परफेक्ट असा यूज झालेला आहे. तर इथे आहे ना छोट्याशा पाटावरती मी ही छोटीशी अशी प्लेटमध्ये मांडणी केलेली आहे. फुलांच्या थोड्याशा पाकळ्या आजूबाजूला टाकलेल्या आहेत, छान वाटतं. इथे काय झालं आहे ना, देवघर खाली असल्यामुळे ना व्यवस्थित मला मांडणी करता येत नाही, त्याच्यामुळे, नाहीतर आहे ना खूप सुंदर अशी मांडणी देखील जर केली ना तर खूप छान दिसतं. आणि मुलं लहान आहेत ना त्याच्यामुळे मी खाली देखील खूप अशी मांडणी करून ठेवू शकत नाही, त्यासाठी वरतीच अशी छोटीशी मांडणी केली. आणि मी एकशे आठ वेळा इथे बेलपत्र वाहून ओम नमः शिवाय हा असा मंत्र जपून घेतलेला आहे आणि माझी अशी पूजा मी पूर्ण करून घेतलेली आहे. त्यानंतर उपवास आहे म्हणून खिचडी बनवून घेते. बाकीच्यांसाठी पण जेवण ऑलरेडी बनवून झालं होतं. आणि आता मी इथे खिचडी बनवली आणि खिचडी आमच्या सगळ्यांना खूप आवडते, त्यासाठी मी थोडीशी जास्तच बनवते आणि खूप साध्या सिंपलमध्येच खिचडी बनवते. सगळ्यांचा उपवास असेल तर साबुदाणा वडे असतात नेहमी, तर त्याची शेंगदाण्याची चटणी, साबुदाणा वडे आणि दही असतं. आत्ता खिचडीसोबत फक्त दही चालतं आणि एकटीचा उपवास आहे त्याच्यामुळे चालतंच. आणि आम्हाला आहे ना अशी लाल जी साबुदाण्याची खिचडी आहे ना ती आवडते. मग कधीतरी अशा पद्धतीने, कधीतरी फक्त मिरची टाकून. तर हा फक्त आपलं जे पावडर आहे ना लाल, म्हणजे बेडगी पावडर म्हणू शकतो, जी तिखट नसते, तीच टाकलेली आहे. आणि वरून आता शेंगदाण्याचं कूट ॲड करते आणि मी नाश्ता करून घेते, म्हणजे नाश्ता म्हणण्यापेक्षा जेवणच करून घेते. तर माझ्याकडे आता दोन तुळस वाढलेल्या आहेत, म्हणजे एक मी वृंदावनामध्ये टाकली आहे आणि दुसरी एक माझ्याकडे आधीची जी जुनी आहे ना ती. तर मी म्हटलं की एक जी तुळस आहे ना ती दरवाजाच्या समोर ठेवावी, कारण नेहमी म्हणतात की आपल्या एंट्रन्सला तुळस असावी, पण वाढते की नाही माहिती नाही, पण मला असं वाटतं की खिडकी आहे तर थोडंफार ऊन येतं, त्याच्यामुळे तुळस मे बी वाढून जाईल. तर म्हटलं बाहेर ठेवावं आणि सुंदर देखील वाटतं घराच्या समोर तुळस असेल तर. तर मी इथे आता ठेवते, तरी मला माहिती नाही की मी तिथे कंटिन्यू करेन की नाही, पण मला आज असं वाटलं की सोमवारी, श्रावणाच्या सोमवारी ठेवावं आणि त्याच्यासमोर दिवा पण ठे लावावा. तर साडी नेसायची खूप इच्छा होती, पण नाही जमलं नेसायला. खूप म्हणजे मला तर साडी वगैरे नेसायला खूप आवडतं, पण एवढं सगळं काम करून साडी नेसायला परत वेळ देखील नाही मिळत आहे. तर म्हटलं नंतर कधीतरी करता येईल. ॲक्च्युली जेव्हा पण काही पूजा वगैरे असते ना तेव्हा स्वतःकडे लक्ष द्यायला खरंच वेळ नसतो असं वाटतं. तर इथे मी आजचा जो व्लॉग आहे तो एंड करते. मला full vlog, full day vlog तुमच्यासोबत शेअर करायचं होतं रूटीन, पण नाही पॉसिबल झालं. त्यासाठी हा असा छोटासा व्लॉग मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.